मी आज आलो आहे वेरूळला. तर जाणीवपूर्वक एका व्यक्तींच्या कबरीवर यायचं ठरवलेलं होतं आणि मी या कबरीवर, आणि ही अतिशय महत्त्वाची कबर आहे, लोक येत नाहीत, पण मी जाणीवपूर्वक इकडं येण्याचा प्रयत्न केला कारण या व्यक्तींच्या विषयी खूप कुतूहल होतं मला. आणि मग आम्ही जाणीवपूर्वक, मी आणि पाईकराव सर, आम्ही दोघेही या ठरवून या कबरीवर आलो. म्हणजे आमच्याकडे वेळ होता वेरूळ लेणीमध्ये जाण्यासाठी, पण आम्ही दोघांनी ठरवून इथे आलो, मी आणि पाईकराव सर. तास दीड तास झाला आम्ही उन्हात भटकतोय. ही कबर जी आहे, ज्या व्यक्तींनी Aurangabad म्हणजे आजचं chhatrapati sambhaji nagar वसवण्यामध्ये सगळ्यात जास्त भूमिका ज्यांनी बजावली ते म्हणजे Malik ambar. हे Malik ambar पूर्वी गुलाम होते आणि गुलामीतून निघाल्यानंतर त्यांनी, हबशी होते ते, आणि त्याच्यानंतर त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये इकडे काम केलं या शहर वसवण्यामध्ये.
Malik ambar एक गुलाम ते कुशल प्रशासक यांचा प्रवास आणि त्यांची कबर. Malik ambar यांचा जन्म 1548मध्ये आफ्रिकामधल्या मध्यवर्ती इथोपिया इथे झाला होता. त्यांचे जन्माचे नाव चापू असे होते. चापू हे ओरोमो या जमातीचे होते. ओरोमो पूर्व आफ्रिका लोकांचा समुदाय होता, जो इथोपियामधील सर्वात मोठा वांशिक गट होता. चापू यांचे बालपण शांततापूर्ण पशुपालन, पारंपरिक पशुपालन जीवनशैलीचे होते. 16व्या शतकात इथोपिया हा गुलामगिरीने ग्रासलेला प्रदेश होता. सोलोमन ख्रिश्चन आणि मुस्लिमांनी या समुदायावर लक्ष केंद्रित केले आणि या लोकांना मोठ्या प्रमाणामध्ये गुलाम केले. 16व्या शतकात इथोपिया इथे मोठ्या प्रमाणामध्ये युद्ध सुरू होते, त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये लोकांनी देशात स्थलांतरित होण्यास सुरुवात केलेली होती. त्याच दरम्यान ओरोमो लोकांची देखील मोठ्या प्रमाणामध्ये स्थलांतरित होण्याचा क्रम सुरू होता. 16व्या शतकात इथोपियामध्ये सुरू असलेल्या युद्धामुळे, युद्धजन्य परिस्थितीमुळे लोक मोठ्या प्रमाणामध्ये देशातच स्थलांतरित होत होते आणि त्याच दरम्यानमध्ये इथल्या लोकांना गुलाम बनवून इतर देशांमध्ये विकण्याची मोठ्या प्रमाणात विकायला सुरुवात झालेली होती.
इसवी सन 1555मध्ये इथोपिया इथून किमान 12,000 गुलाम दरवर्षी पकडले जात होते व त्यांचे स्वातंत्र्य हिरावून घेतले जात होते. त्यांना कैरो इथल्या व पर्शिया इथल्या उच्चप्रभू लोकांची सेवा करण्यासाठी विकले जात होते. अवघ्या 12व्या वर्षी चापूला पकडून गुलाम म्हणून एका अरबी व्यापाऱ्याला विकण्यात आले होते. या तरुण मुलाला येमेन इथल्या बंदराजवळील गुलामांच्या एका बाजारात विकण्यासाठी ठेवण्यात आले होते, ज्याची किंमत बाजारात ठेवलेल्या कस्तुरी, हस्तिदंत, कॉफीच्या बिया किंवा रेशमी सुतापेक्षा वेगळी नव्हती. चापू याला मीर कासिम नावाच्या व्यापाऱ्याने विकत घेतले आणि खऱ्या अर्थाने गुलाम ते एका शासकाच्या प्रवासाला सुरुवात इथूनच होते. मीर कासिम यांनीच चापूला लिहायला, वाचायला शिकवले व आपल्या व्यवसायाचे धडे दिले. पुढे या गुलामाला अरबी नाव अंबर हे देखील मीर कासिम यांनीच दिले. मीर कासिम यांनीच अंबरला बगदादच्या पारंपरिक पद्धतींची देखील ओळख घडवून आणली. इस्लामिक जगाच्या मध्यभागी एक दशकभर राहिल्यानंतर अंबर आपल्या मालकासह इसवी सन 1571मध्ये प्रवास करून एका नव्या प्रदेशात पोहोचला, ज्याचे नाव होते दख्खन. एक तरुण म्हणून अंबर अशा ठिकाणी पोहोचला जिथे तो इतिहासावर आपला ठसा उमटवणार होता. अवघ्या विशीत तो या ठिकाणी पोहोचलेला होता. तरुण अंबर जेव्हा दख्खनेत पोहोचला तेव्हा इथोपिया समान युद्धजन्य परिस्थिती होती. भारतात आल्यानंतर अंबर यांना पुन्हा विकण्यात आले होते. दख्खनेत काळ्या आफ्रिकन लोकांना तेव्हा हबशी असे संबोधित केले जात होते. निजामशाहीतील प्रख्यात चंगेज खान या सरदाराने त्यांना विकत घेतले होते. चंगेज खान हा देखील गुलाम होता व अहमदनगरच्या सुलतानाचा मुख्यमंत्री म्हणून होता. अंबर व चंगेज खान हे दोघेही आफ्रिकन असल्याने दोघांमध्ये चांगले सूत जमून आले होते. चंगेज खान यांच्या तालमीत तयार झालेल्या malik ambar यांनी आपल्या अंगी असलेल्या युद्ध कौशल्याने आपले स्वातंत्र्य पदरात पाडून घेतलेले होते व 150 घोडेस्वारांच्या पथकावर त्यांची चंगेज खान यांनी नियुक्ती करून घेतली होती.
मुघल, आदिलशाही, निजामशाही यांच्यात सतत लढाई सुरू होती. दुसऱ्या निजामशहाच्या मृत्यूनंतर अनेक निजामशाहीतील सरदार आदिलशाहीत निघून गेले होते. त्यात malik ambar देखील होता. परंतु त्याच्या वर्णनावरून त्याचा द्वेष करणारे अनेक सरदार होते, म्हणून त्यांचा राग येऊन तो पुन्हा निजामशाहीत आला होता. 1554 साली निजामशाहीत परतल्यानंतर चांद बीबीच्या हाताखाली तो काम करू लागला. चांद बीबीच्या हत्येनंतर बहादूर निजामशहाला मुघलांनी धरून नेले. त्याचा भाऊ बुरहान याला निजाम बनवण्यात आला व त्याला निजाम बनवण्यामध्ये malik ambar यांचा मोठा वाटा होता. 1554 पासून मुघल आणि निजामशाहीत सतत युद्ध सुरू होते. या युद्धात सरदारांची फळी उभारून अभंग खानाच्या हाताखाली काम करत मुघलांवर सतत छापेमारी सुरू ठेवली. या छापेमारी दरम्यान निजामशाहीच्या पदरी जाधवराव, भोसले, पिंगळे, काकडे असे अनेक मराठी सरदार होते. यांच्या विशिष्ट लढण्याच्या पद्धतीला मलिक अंबरने उत्तम वापरले. मारा आणि पळा ती युद्धनीती मलिक अंबरनेच चांगली वापरली आणि गनिमी कावा या नावाने पुढे वापरण्यात आली. चंगेज खानाच्या मृत्यूनंतर 20 वर्षांनी दख्खनीतील राजकारणामुळे कंटाळून अंबर बिजापूरला आले व स्थानिक सैन्यात भरती झाले. त्याच दरम्यान त्यांची ओळख करीमा हबशी असलेल्या मुलीशी ओळख होऊन लग्न झाले व तिच्यापासून त्यांना 4 मुलं झाली. Malik ambar उत्तम सेनानीच नव्हे तर उत्तम राज्यकर्ते देखील होते. निजामशाहीचे वजीर झाल्यानंतर खाम नदीच्या तीरावर असलेल्या खडकी शहराचा Malik ambar यांनी उद्धार केला. शहराच्या वेशीवर अनेक दरवाजे बांधून त्यांनी शहर सुशोभित केले. सोन्याचा मुलामा असलेला जुम्मा मस्जिद याच काळात त्यांनी बांधली. त्यांनी केलेली पाणी रचना आणि नगररचना याचे गोडवे आजही गायले जातात. तो या शहरात राजासारखा राहत असे असे समकालीन नोंदीवरून आपल्याला कळून येतात. या शहराला फतेपूर असे नाव यांनीच दिले. औरंगजेब दक्षिणेत आल्यानंतर खडकी फतेपूरचे नंतर Aurangabad झाले. भातवडीच्या लढाईनंतर काही दिवसानंतर खुलताबाद इथे 1626मध्ये Malik ambar यांचे वृद्धापकाळाने मृत्यू झाला. एक गुलाम ते एक कुशल प्रशासक म्हणून त्यांची आज इथे कबर आहे. खुलताबाद इथल्या मातीत त्यांची ही कबर आपण पाहण्यासारखीच आहे.
ही त्यांची कबर आहे आणि त्याच्यानंतर पाईकराव सरांशी पण आपण बोलू थोडं. तर यांच्याविषयी कुतूहल होतं माझ्या मनामध्ये आणि त्यांनी जे काम केलेलं होतं इतिहासात आपण जर बघितलं, डोकावलं तर malik ambar यांचं खूप मोठं काम आहे. ते पाश्चिमात्य देशातून होते आणि ते इथे येऊन त्यांनी खूप मोठं काम केलं होतं. त्यांची कबरीचे वरचं काम अतिशय जबरदस्त आहे. तर आपण आता थोडीशी माहिती पाईकराव सरांकडून घेऊ. ह्याचं स्थापत्य जे आहे ना ते मला काही अंशी जगदीश्वराच्या मंदिरासारखं वाटतंय, कारण त्याच काळातल्या, त्याच्या आजूबाजूच्या काळातलं आहे. तर आपण पाईकराव सरांकडून काही गोष्टी माहिती करून घेऊ. तर त्या हिशोबाप्रमाणे मग आता काय सांगाल की मलिक अंबरांच्या या कबरीविषयी आणि मलिक अंबरांची ही कबर आणि ही व्यक्ती एवढी महत्त्वपूर्ण आहे, ते या मातीत विसावलेले आहेत, तर त्यांच्याविषयी काय सांगाल तुम्ही?
तसं पाहिलं तर malik ambar हा एक गुलाम होता. आफ्रिकेतील हबशी जमातीतला हा गुलाम भारतात आला आणि त्यांनी अहमदनगरचे जे निजामशाही आहे त्याचा तो पंतप्रधान झाला. एक अत्यंत कुशल असा सेनानी म्हणून त्याची ओळख आहे. औरंगाबादवर त्यांनी आक्रमण केलं. त्याचं औरंगाबादचं जे पहिलं नाव होतं खडकी, ते खडकी त्यांनी बदलून फतेहनगर त्याचा जो मुलगा त्यांनी जे विजय मिळवला आणि त्या प्रित्यर्थ भडकल गेट, जे औरंगाबादमधलं असं गेट आहे की त्याला कुठेही तटबंदी नाही, असं एक भव्य असं भडकल गेट त्यांनी बनवलं. आणि औरंगाबादमध्ये नहरे अंबरी नावाची एक महत्त्वाची जी नहर आहे, आज आपण पाहतो की शहराला पाण्याची व्यवस्थापन जे आहे, पाण्याचे व्यवस्थापन म्हणजे अजंताच्या सातमाळाच्या डोंगरातून पाणी आणण्याचं काम त्यांनी त्या काळात केलं आणि ते पाणी औरंगाबाद शहराला आजसुद्धा ते पाणी औरंगाबाद शहराला पुरते.
पाण्याची व्यवस्था, हां हां, हो, पुरवतं.
जायकवाडीचं जर पाणी पाहिलं तर 8-8 दिवस येत नाही, पण नहरीचं पाणी आत्तासुद्धा मोठ्या प्रमाणावर वाहत असते. लोकांनी त्याची नासधूस केलेली आहे, पण या नासधुसीच्या नंतरसुद्धा पाण्याची काही कमतरता औरंगाबादला पडत नाही, जे त्या नहरीच्या आजूबाजूला. हा एवढा मोठा व्यक्तिमत्व होता की त्यांनी रॉकेटची सुद्धा जी भारतामधले जगामधलं पहिले रॉकेट जे टिपू सुलतानाच्या अगोदरसुद्धा मलिक अंबरनं वापरलेलं आहे. ही जर आपण कबर बघितली तर आज आम्ही इथं दोघं आहोत, कुणीही इथं नाही. म्हणजे ज्या माणसानं हे शहर वसवलं खुलताबादमध्ये त्यांची ही कबर आहे, अडगळीत कबर आहे. ASIच्या ताब्यात असल्यामुळं थोडं जरा संरक्षित आहे. अतिशय सुंदर अशी कबर, दगडामध्ये ज्याला म्हणतो दगडाचा पुरेपूर वापर या कबरीसाठी केला आणि अतिशय सुंदर असा हा मकबरा ज्याला म्हणतो, हा जरी जरी बाजूला असला तरी अत्यंत शांत, म्हणजे शीतलता जी आहे ती शीतलता तुम्हाला या ठिकाणी येते. खुलताबाद ज्याला म्हणतो आपण, की ही अशी जमीन आहे की त्या जमिनीवर भारताचा बादशाह औरंगजेबाला सुद्धा या ठिकाणी यावं लागलं. म्हणून या सर्व जी जमीन आहे त्याला सॅक्रेड जॉग्राफी किंवा सॅक्रेड लँडस्केप म्हणतात, की या ठिकाणी जर माणूस आला आणि शांततेत जर त्याने जर दिवसभर जर थांबलं तर त्याच्या मनाला एवढी शांती मिळते की तो सगळं विसरून जातो. म्हणून ही जमीन जी आहे ही जमीन अतिशय महत्त्वाची जमीन आहे. आणि या जमिनीवर जसा औरंगजेब चा मृत्यू झाल्यानंतर ही या ठिकाणी कबर बांधली, तशीच मलिक अंबरची सुद्धा ही कबर आहे. आणि एक शांततेचं ठिकाण म्हणून खुलताबाद म्हणजे असा आबाद की जी जमीन जी आहे ती जमीन एकदम सुपीक आणि शांत जमीन आहे. म्हणून या शांत जमिनीमध्ये ह्या दोन महत्त्वाची जी व्यक्ती आहेत भारतातल्या, त्या दोघांची या ठिकाणी कबर आहे आणि हे शांततेचं ठिकाण आहे. आणि याच्या बाजूलाच वेरूळच्या लेण्या आहेत आणि जनार्दन स्वामीचा मठसुद्धा आहे, ईदगाहसुद्धा आहेत, वेगवेगळ्या दर्गासुद्धा आहेत. तर ही सगळी जी भूमी आहे ही भूमी संतांची आणि पावनभूमी आहे.
पावनभूमी आहे, पावनभूमी आहे.
आणि या पावनभूमीला जेव्हा बी आपण औरंगाबादला येसाल तेव्हा खुलताबाद, वेरूळ ह्या सगळ्या परिसरामध्ये, दौलताबाद या परिसरामध्ये जर फिरसाल तर विविध धर्माचे, विविध पंथाच्या लोक तुम्हाला या ठिकाणी येतील, दर्शन करताना दिसतील.
सर, काय म्हणाल, म्हणजे मलिक अंबर यांच्याविषयी माझ्या मनामध्ये खूप कुतूहलता होती, कारण की ही व्यक्ती जे होते हे एवढे मोठी व्यक्ती होती की ते गुलामीतून बाहेर पडल्यानंतर त्यांनी एवढी आपली शूरवीरता दाखवली आणि विशेष करून एवढ्या या मराठवाडा प्रदेशामध्ये जिथे पाण्याची कमतरता आहे त्याच्यावर त्यांनी काम केलं आणि त्यांची कबर ही अशा एका कोपऱ्यात पडलेली आहे आणि ही दुर्लक्षित आहे. इकडे कोणी पर्यटक येत नाहीत, इतिहासाचे जाणकार ज्यांनी अभ्यास केला आहे तेच इकडे येतात. तर तुम्ही काय सांगाल, एक म्हणजे आव्हान म्हणून इतिहासकाराच्या माध्यमातून तुम्ही काय आव्हान कराल लोकांना?
इतिहासामध्ये अनेक शूरवीर व्यक्ती झालेले असतात आणि त्यांच्या आठवणी ह्या त्यांच्या कबरी, त्यांच्या म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणावर आपण जात असतो, त्यांनी जे बनवलेल्या गोष्टी आहेत तिथे जात असतो. पण जेव्हा कबरीवर माणूस येत असतो त्याची एक वेगळी एक साधना आपण त्या ठिकाणी करत असतो. कारण जे लोकं असतात, मोठे लोकं असतात, त्यांच्या जर कबरी पाहिल्या तर तुम्हाला अनेक वास्तू असणाऱ्या भव्य वास्तू दिसतात. पण ही त्या मानानं भव्य वस्तू नाही, पण एक वेगळंपण जपणारा, पाणी व्यवस्थापन करणारा मध्ययुगातला एक प्रधानमंत्री जो अहमदनगरच्या निजामशाहीचा होता, त्याने आपली कबरसुद्धा अत्यंत साधी बनवायला सांगितली आणि खुलताबादच्या म्हैसमाळ रोडला जाताना त्यांची कबर आहे. अतिशय शांत अशी ही कबर, म्हणजे इकडं कोणी येत नाही. पण माझं एक असं आव्हान आहे की एक औरंगाबाद शहर वसवणारा, औरंगाबाद शहराला एक वेगळेपण देणारा आणि आपल्या शूरवीरतेच्या लक्षण करणारा, ज्यांनी गोरिला वार म्हणतो आपण, गनिमी कावा, त्या गनिमी कावाचा शोध लावणारा हा सर्वात मोठा प्रधानमंत्री होता.
गनिमी कावा शोध.
आणि या मलिक अंबरनं गनिमी कावाचा वापर नंतर छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि मराठी शाहीनं केलेला आहे. अशा गोरिला वारच्या संस्थापकापैकी एक असणारा मलिक अंबर याच्या कबरीला
हां, हो, गोरिला टॅक्टिक्स. हां, गोरिला टॅक्टिक्स त्यांनी आणलं पहिल्यांदा,
तर या कबरीकडे आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा यावं आणि याला नमन करावं आणि आपला वारसा आपणच जपला पाहिजे. सरकारी माध्यमं, सरकारी गोष्टी ह्या चालतच असतात, पण एक सामान्य नागरिकाचं लक्षण म्हणून सुद्धा आपण या कबरीकडे यावं, याच्याकडे आपलं लक्ष असावं, तरच हा वारसा भविष्यकाळात टिकून राहील.
टिकून राहील. सर, काही कारण असेल की आता आपण आलमगीर, औरंगजेब यांची सुद्धा कबर बघितली किंवा आता आपण मलिक अंबर यांच्या कबरीवर आलो आहे, तर कोणतं कारण असेल की ही एवढी मोठी एवढे मोठे म्हणजे महामानव सारखी त्यांची उपाधी जाईल अशी ते लोकं होते की त्यांनी एवढं मोठं काम केलं, त्यांच्याकडे धनसंपत्ती समृद्धी असताना सुद्धा त्यांच्या कबरी मात्र त्यांनी खूप साध्यापणाने बनवल्या, याचं कारण काय असेल?
एक असा एक समज आहे की माणसानं कितीही पैसे कमवले तर त्याला शेवटीला जमिनीमध्ये गाडून घ्यावं लागतं आणि जमिनीमध्ये गाडून घेतल्यानंतर जिवंतपणी जो कार्य करत असतो त्या कार्याची पावती आपण मेल्यानंतर माणसाला मिळत असते. पण दोन्ही म्हणजे मलिक अंबर असो किंवा आलमगीर औरंगजेब असो, यांचं एक अशी इच्छा होती की बाबा आम्ही जर मेलो तर अत्यंत साधी कबर बनली पाहिजे, जेणेकरून आमच्या साधेपणाच्यापेक्षाही आमचं काम हे त्यांना जगाला दिसलं पाहिजे. आणि हे काम जे आहे अत्यंत महत्त्वाचं काम, <coughs> याच्यावर जाण्यासाठी मेल्यानंतर माणसाचं कितीही लागूजुगान करतो आपण, पण त्याचा काही उपयोग नसतो. म्हणून माणसानं काम करताना, कर्तव्य करताना हे आपल्या जिवंतपणीच कर्तव्य केले पाहिजे. म्हणून या दोन्हीही मोठ्या माणसांनी आपली जी कबर आहे अत्यंत साध्या पद्धतीने बांधण्याचा त्यांनी जो मनोदय केला आणि नंतरच्या त्या वारशांनी त्याचं जतन करण्याचं काम केलं.
जतन केलं,
<coughs> आणि आता भविष्यामध्ये आपलं काम आहे की आपण ह्या वास्तू जपणं.
जतन करायला पाहिजे. हो, आता ह्या दोन्ही व्यक्तींची आपण जर कबर बघितली तर मलिक अंबरांची पण कबर आहे ती पण अगदी साधीच आहे, किंवा आलमगीर यांची पण आपण बघितली तर निजामांनी नंतर तिच्यावरती सौंदर्यीकरण केलं आहे, मार्बल लावलं आहे, पण ह्यांच्या दोघांच्याही कबरी ज्या आहेत ते अत्यंत साध्या आहेत. तर हे असं संपूर्ण स्थापत्य आहे, ही त्यांची कबर आहे आणि इथे येण्याचं खूप अपेक्षा होती, मी खूप म्हणजे विचार करून होतो आणि त्याच्यासाठी पाईकराव सरांना मी घेऊन जाणीवपूर्वक आलो. इथे जो बेसाल्ट काळा दगड जो आहे, बेसाळ जो दगड आहे, त्या बेसाल्ट दगडामध्ये केलेली ही जाळीदार नक्षीकाम अत्यंत सुरेख आहे, म्हणजे अतिशय देखणं काम आहे.
असं सगळं देखणं काम आपल्याला बघायला मिळतं. ठरवून आम्ही ही मलिक अंबरांची कबर बघायला आलो होतो. थोडा वेळ होता आमच्याकडे म्हणून आम्ही ती कबर बघायला आलो होतो. तर जे कोणी असतील कधी इकडे आले तर एक कोनाडे बघा किती साधेसुधे आहेत, दिवाबत्ती लावण्यासाठी कोनाडे तयार केलेले आहेत. तर कधी आलात तर इकडे मलिक अंबरांची कबर जी आहे ती नक्की येऊन बघा. इकडच्या कोनाड्यात इथे पण जाळीदार होती, पण हे इथे बंद केलेलं आहे कारण पावसाची सर इकडून येते आणि इकडे या भागातून जाळी ही पूर्ण केलेली नाही. अत्यंत उत्कृष्ट काम आपल्याला इथं बघायला मिळतं. अशा मलिक अंबरांना, इतिहासातल्या या महान सेनानींना भेटण्यासाठी मी इथं आलो होतो. तर माझ्या मनामध्ये त्यांच्याविषयी कुतूहलता होती आणि पाईकराव सरांना मी घेऊन इथपर्यंत आलो. त्याच्यामुळे पाईकराव सरांनासुद्धा धन्यवाद की त्यांनी मला इथपर्यंत आणलं. भेटूया पुढच्या प्रवासात.